पोलीस स्टेशनला पत्र सातव्या महिन्यात दिलं होतं की बाबा सातव्या महिन्यात म्हणजे पाचव्या महिन्यात सुनावणी झाली आणि सातव्या महिन्यात शासनाला पत्र दिलं की सदर संस्थेवर गुन्हा दाखल व्हावा. आज जवळपास 100 दिवस होऊन गेले. काल अखेर शेवट 29/7/2025 रोजी पोलीस निरीक्षक कोंढवा पुणे यांना उपशिक्षणाधिकारी छाया मंदिरकर या मॅडमनी लेखी पत्र दिले की बाबा शासनाची आर्थिक फसवणूक केलेली तर तुम्ही संदर्भ सगळ्या गोष्टीची चौकशी करून ताबडतोब FIR दाखल करा. पण सातव्या महिन्यानंतर पूर्ण आठवा महिना गेला, नववा महिना गेला, दहावा महिना गेला. 28/10/2025 रोजी परत कोंढवा पोलीस स्टेशनला छाया महेंद्रकर मॅडमनी परत पत्र दिलं की बाबा सदर जो तक्रारदार आहे हा वारंवार आमच्याकडे येतोय, त्याचा पाठपुरावा चालू आहे. मी लेखी गुन्हा दाखल म्हणजे लेखी जबाब देऊन 4/10/2025 रोजी दिलेला आहे, समक्ष उपस्थित राहून जबाब नोंदवलेला आहे. त्यानंतर 11, 15, 16, 18 या अशा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही जबाब घेतलेले आहेत, परंतु अजूनही FIR ची प्रत आम्हाला हातात मिळालेली नाही. म्हणजे तुम्ही विचार करा की जर 100 दिवस जर ही FIR द्यायला लागत असेल तर ह्या पोलीस स्टेशनला कोणता दबाव आहे का, याची सगळ्यात पहिले आपण दखल घेतली पाहिजे. आणि दबाव असून आज जर ह्यांचं म्हणणं होतं की पोलीस स्टेशनला बाबा सदर विषयाची चौकशी करत होतो आम्ही, पण चौकशी जर करत असतील तर जी FIR नोंदवलेली ते FIR मध्ये त्यांनी सचिव जे आहे त्या सचिवचं नाव सुद्धा दिलेलं नाही. म्हणजे सचिव, संस्थेचे सचिव हे तत्कालीन सचिव म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल केला. म्हणजे जी 4 जण आहेत, एक रमेश श्रीपती गायकवाड जे संस्थापक अध्यक्ष म्हणून दाखवलेले आहेत, एक दिलीप श्रीराम काळे जे संस्थेचे मुख्याध्यापक आहेत, आणि जे नानासाहेब सोमनाथ मोहिते जे संस्थेचे खजिनदार पण आहेत आणि त्या शाळेचे ते शिपाई पण आहेत.
नमस्कार, मी सचिन गोरखे. शिवछत्रपती शाळेमध्ये 2009 मध्ये रुजू झालो. माझी मान्यता आली. मान्यता आल्यानंतर शाळेचा व्यवहार केला पहिल्या जुन्या बॉडीने. नवीन बॉडीने शाळा घेतल्यानंतर मला मानसिक त्रास देण्यास त्रास दिला त्यांनी भरपूर. मानसिक त्रास देऊन त्यांना मला बाहेर काढायचं होतं, कारण पहिल्या जुन्या बॉडीवरचे जे अध्यक्ष होते त्यांचा मी पाहुणा असल्यामुळे त्यांना जुने लोक नको होते तिथं. त्याच्यामुळे त्यांनी मला मानसिक त्रास देऊन मला फार मानसिक त्रास देऊन एवढं डोक्याचा त्रास झाला, CT स्कॅनही झालं. परत मला डॉक्टरांनी सल्ला दिला आराम करण्यासाठी, मग मी थोडा आराम केला घरी. आराम झाल्यानंतर मी परत रुजू होण्यासाठी गेलो, पण परत मला रुजू करून घेतलं नाही. परत संस्थेने वारंवार पत्रव्यवहार माझ्याशी केले, त्याचे उत्तर मी दिली. मी म्हटलं मला रुजू करून घ्या, त्यांनी काय नाही, मला त्यांच्यातलाच एक माणूस पाठवून दमदाटी केली, तुला पैसे देतो, तू राजीनामा देऊन माघारी जा, असं केलं. पण मी काय राजीनामा दिला नाही. माझी मानसिक स्थिती एवढी बिघडली होती, पर आत्महत्या करायची परिस्थिती आली, माझी परिस्थिती बेकार झाली.